लाडक्या बहिणींच्या आठव्या हप्त्याविषयी आत्ताच सर्वात मोठी घोषणा करण्यात आली आहे. बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी काही 10 मिनिटांपूर्वी ही महिलांच्या आठव्या हप्त्याविषयी खूप मोठी घोषणा केली आहे. लाडक्या बहिणींसाठी त्यांनी ही मोठी घोषणा करून लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचं गिफ्ट दिल्याची भावना सध्या सगळ्या महिला आपले मत व्यक्त करत आहेत. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आणि या बँकांमध्ये हे पैसे उद्या सकाळी 10 वाजता टाकले जातील. या घोषणेने सध्या लाडक्या बहिणींचा आनंद द्विगुणित झाला आहे. एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त या महिलांचा आठवा हप्ता त्यांच्या खात्यावरती वर्ग करण्याचे आदेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्याचं समजत आहे. आज 9 फेब्रुवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणजे लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने लाडक्या बहिणींना गिफ्ट देण्याचा प्लॅन त्यांनी ठेवला होता आणि ठरवल्याप्रमाणे आज आणि उद्या या 5 बँकांमध्ये आणि राज्यातील फक्त याच महिलांच्या खात्यावरती पैसे पाठवण्याची प्रक्रिया चालू केल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. बघूया कोणकोणत्या जिल्ह्यांची यादी आली आहे, कोणकोणत्या त्या 5 बँका आहेत ज्या बँकांमध्ये हे पैसे उद्या येतील. मात्र ज्या अशा कोणत्या बँका आहेत, कशा कोणत्या महिला आहेत त्यांना हे पैसे येणार नाहीत हे देखील सरकारने जाहीर केलेलं आहे. एकनाथ शिंदेंचा वाढदिवस असल्याकारणाने लाडक्या बहिणींना गिफ्ट देण्याच्या हालचाली त्यांनी सुरू केल्या असतानाच महिलांसाठी जवळजवळ 173 कोटी रुपये मंजूर करून आदिती तटकरे यांच्या खात्याकडे वर्ग करण्याचे आदेश त्यांनी दिले आहेत आणि हे पैसे महिलांच्या खात्यावरती ट्रान्सफर करण्याच्या हालचाली देखील त्यांनी सुरू केल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये साधारणतः सुरुवात केली आहे त्यांनी ठाणे जिल्ह्यातून. ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या कोकणातील सर्वच जिल्ह्यामध्ये आणि पालघर देखील याच्यामध्ये येतो. या जिल्ह्यात महिलांच्या खात्यावरती आठवा हप्ता 2100 रुपये देण्यावरून वादंग निर्माण झाला होता. अजित पवार म्हणत होते की एवढे 21 पैसे लगेच देता येणार नाहीत, मात्र एकनाथ शिंदे म्हणत होते की 2100 रुपये आता द्यायला पाहिजे, कारण की आपण महिलांना तसं आश्वासन दिलं होतं. अशा हालचाली सध्या सरकारच्या आहेत, कारण की या हालचाली सरकारच्या योग्य रीतीने चालू असल्याकारणाने दोघांमध्ये वादंग जरी असलं तरी 2100 रुपये देण्यावरून सध्या एकमत होताना दिसतंय आणि हे 2100 रुपयांचा आठवा हप्ता महिलांच्या खात्यावरती देण्यास सरकारने अखेर परवानगी दिली आहे.
त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर आणि पुणे जिल्ह्यात देखील हे पैसे ट्रान्सफर होण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. तशा प्रकारचे प्रशासनाला आदेश देखील त्यांनी दिल्याचं समजतंय. त्यामुळे जवळजवळ 1.70 कोटी महिलांच्या खात्यावर हे पैसे येतील, परंतु 7 ते 10 लाख महिलांना या योजनेतून गाळल्याचंही त्यांनी बोललं गेलं आहे. त्यामुळे नेमक्या कोणत्या महिला आहेत ते आपल्याला येणाऱ्या व्हिडिओमध्ये समजेलच. मात्र सुरुवातीला त्यांनी म्हटलंय की सुरुवातीला ज्या पोस्टाच्या बँका आहेत त्या बँकामध्ये मात्र हे पैसे द्या असे त्यांनी तातडीचे आदेश दिल्याबरोबर पोस्टाच्या सगळ्या बँकामध्ये हे पैसे येणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. SBI असेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, म्हणजे स्टेट लेवलच्या ज्या बँका आहेत त्या बँकामध्ये त्यांनी ॲक्सिस बँक असेल, या सगळ्या बँकामध्ये त्यांनी जवळजवळ पैसे हे ट्रान्सफर करण्याची हालचाल सुरू केल्या आहेत. मात्र ज्या बँकांचं आता नूतनीकरण झालं आहे त्या बँकांना त्यांनी बाजूला सारलेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींची खाती कोणत्या बँकेमध्ये आहेत, त्यांचं आधार कार्ड त्याला लिंक आहे का, बँक खातं लिंक आधार कार्डला, या सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा पडताळणी करण्याच्या हालचाली अंगणवाडी ताईंनी सुरू केल्या आहेत. त्यामुळे त्यांच्याकडे हे पैसे येणार म्हणून अजित पवारांनी देखील याला पूर्ण मदत केली आहे. म्हणून लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी सरकारचा हा निर्णय स्वागतार्ह असल्याचं म्हटलं गेलं आहे. यावरूनच अजित पवार देखील खुश आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती उद्या 10 वाजता हे पैसे येतील. तेव्हा आपल्या खात्यावर पैसे आले का, प्रतिक्रिया द्या.